या फडणवीस सरकारने परत एकदा आपल्या धनगर समाज बांधवांसोबत दगा फटका जर केला तर मंत्रालय असेल, विधानभवन असेल किंवा मंत्र्याचा बंगला, वर्षा बंगला असेल, या ठिकाणी आपल्या धनगर समाज बांधवाच्या मार्फत मेंढ्या सोडण्याचं काम. महाराष्ट्रातील तमाम माझ्या धनगर समाज बांधवांना मानाचा जय मल्हार. गेल्या अनेक वर्षापासून एस टी आरक्षणाच्या संदर्भात आपले अनेक समाज बांधव लढत आहेत, अनेक उपोषणं झालेले आहेत, अनेक आंदोलन झालेले आहेत, तरी देखील या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग आलेली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब यांनी वेळोवेळी आपल्या धनगर समाज बांधवाला आश्वासन देऊन फसवण्याचं काम केलेलं आहे आणि हा आपला लढा कुठेही थांबला नाही पाहिजेत. एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधव यांची राज्यव्यापी बैठक पुणे गांजवे चौक पत्रकार भवन या ठिकाणी आता येणाऱ्या सोमवारी म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक दुपारी बारा वाजता ही बैठक बोलावलेली आहे. या बैठकीला राज्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत धनगर समाजासाठी काम केलेलं आहे असे समाजाचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, त्याचबरोबर शशिकांत तरंगे साहेब आहेत, खासदार विकास महात्मे साहेब आहेत, लक्ष्मण हाके साहेब आहेत, म्हणजे असे अनेक आपल्या समाजातले जे नेते आहेत यांना मी स्वतः पर्सनली कॉल करून या राज्यव्यापी बैठकीसाठी निमंत्रित केलेलं आहे. आमचे उत्तमराव जानकर साहेब आहेत, त्याचबरोबर पांडुरंगांना मेरगळ, आमचे सभापती मारुतराव मामा खांडेकर आणि ज्या ज्या समाजासाठी संघटना काम करत आहेत त्या प्रत्येक संघटनेला मी या ठिकाणी येण्यासाठी आश्वस्त केलेलं आहे, निमंत्रित केलेलं आहे. कारण ही लढाई आपल्याला बंधूंनो भावांनो शेवटची लढाई म्हणून लढायची आणि पूर्ण राज्यातला पूर्ण महाराष्ट्रातला आपला धनगर समाज बांधव एकत्र आला पाहिजे यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि जोपर्यंत हे सरकार गेंदडेच्या कातडीचं सरकार फडणवीस सरकार आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षणाची अंमलबजावणी करत नाहीत तोपर्यंत आपल्याला आपल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. आणि पुण्यामध्ये जी होणारी बैठक आहे ही बैठक निर्णायक बैठक आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि जर भविष्यात या फडणवीस सरकारने परत एकदा आपल्या धनगर समाज बांधवांसोबत दगा फटका जर केला तर मंत्रालय असेल, विधानभवन असेल किंवा मंत्र्याचा बंगला, वर्षा बंगला असेल, या ठिकाणी आपल्या धनगर समाज बांधवाच्या मार्फत मेंढ्या सोडण्याचं काम.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा धनगर समाजाचा एक पुत्र म्हणून त्या ठिकाणी मी करणार आहोत. आणि एवढंही करून जर फडणवीस सरकारने आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर वर्षा बंगल्याच्या समोर मी स्वतः एका महिन्याच्या नंतर आत्मदहन करणार आहे. त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून देईल. जर या सरकारला एवढं करूनही जाग येत नसेल तर स्वतः मला त्या ठिकाणी बलिदान द्यावं लागेल आणि बलिदान देण्यासाठी मी मागं पुढं पाहणार नाही, एवढं बोलतो. आणि येणाऱ्या सोमवारच्या बैठकीला सर्व महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहावं एवढं आपणास विनंती करतोय, कारण ही लढाई आपल्याला एकत्र येऊन आणि शेवटची म्हणून लढायची आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद भावांनो.